शुभविवाह या मालिकेच्या स सव्वीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे भूमी घरी तर आलेली असते, पण तिला सतत सतत जे काही सांगितलेलं असतं मानसीने ते आठवत असतं आणि आणि तिला आठवत असतं की मानसी सांगत होती की जर का ताई तू आली नाहीस तर या घरावरती कब्जा सगळा रागिणी आत्या करतील आणि त्यांनाच या हा मान सुद्धा हवा आहे आणि त्यांनी आकाशला ऑफिसला जाण्यापासून पण थांबवलंय. ताई तू आलीस ना तरच गोष्टी नीट होतील असं म्हणत आता भूमीला जे काही मानसीने सांगितलेलं आहे ते आठवतं आणि तिला आता खूप त्रास होतो. ज्यासाठी आपण इतकं हट्टहास केला, ज्या कंपनी आपण ह्या बाईच्या घशातनं सोडवण्यासाठी हे सगळं केलं, ज्या घरावरती तिने विळखा घातलाय तिला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केला आणि ते सगळं सोडून आज आपण इथे बसलोय, पण आपल्याकडे दुसरा पर्याय पण नाहीये. आणि ज्या इकडे आता भूमीला हे सगळं आठवत असतं की जेव्हा मनू सांगत असते पोट तिडकीने तेव्हा भूमी सांगते हे बघ त्या घराशी माझा काही संबंध नाहीये. मानसी सांगते असं काय करतेस ताई, अगं ते घर ते घर काय करतेस, ते तुझं पण घर आहे ना. यावरती भूमी म्हणते माझं घर आता फक्त शंकरषण अधिकारी यांचंच घर आहे, मानसी बाजूला हो, रिक्षा रिक्षा असं म्हणत भूमी आता रिक्षा थांबवते आणि रिक्षाने घरी येते. जरी भूमीने मानसीच्या समोर ऍक्टिंग केली असली तरी तिला रागिणी हे काही करते हे अजिबात पटलेलं नसतं आणि हे सगळं बाहेर काढायला पाहिजे हे सुद्धा तिला समजलेलं असतं. पण कसं काय हे मात्र ती आता विचार करत असते. तोपर्यंत रिक्षेत बसल्यावरती इकडे आता मानसी सांगत असते ताई ताई मला माहिती आहे तुला खूप फरक पडला हे सगळं ऐकून आणि त्यामुळे त्यामुळे ताई तू मला जे काही आहे ना ते बोल, तू सांग, तुला फरक पडतोय ना, तू येशील ना असं म्हणत मानसी तिला इमोशनली ब्लॅकमेल करत असते. पण भूमी मात्र आपल्याला काही फरकच पडत नाही अशा आविर्भावात निघून जाते. इकडे तोपर्यंत सगळी तयारी चालू असते. श्रावणी सोमवारची सगळी तयारी चालू असताना शिवमूठ वाहण्यासाठी आता इकडे जी काही गुरुजींनी तयारी करायला सांगितलेली असते ती सगळी तयारी झाल्यावरती आता इकडे आकाश येतो आणि मानसीला म्हणतो मानसी काय वाटतं तुला, भूमी येईल का? यावरती मानसी म्हणते मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न तर केलाय. आकाश म्हणतो मला खात्री आहे की भूमी येईल, भूमी कधीच असं करणार नाहीये, तिला या घराची या लोकांची माझी किती काळजी आहे ना हे मला माहिती आहे असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते भाऊजी तुमचा विश्वासच जिंकू दे, जे काही तुमच्या मनात आहे ना त्या इच्छा पूर्ण होऊ दे, नक्की भूमिताई येईल. भूमिताईचं या घराविषयीचं प्रेम, तुमच्याविषयीचं प्रेम हे ती दाखवत नसली ना तरी तिच्या मनामधलं प्रेम किती आहे हे आपल्याला माहिती आहे. इकडे तोपर्यंत रागिणी खूप अस्वस्थ असते. पौर्णिमा म्हणते काय झालं, तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? रागिणी म्हणते असं काय करतेस, अगं ती भूमी कोणत्याही परिस्थितीत यायला नकोय. आपण आकाश आणि भूमीला जितकं वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय पण आपला प्रयत्न काही यशस्वीच होत नाहीये. काय नक्की यांचं चाललंय बघ तरी. ती जर का आली आणि शिवामूठ तिने वाहिली तर नाही नाही या वेळेला काहीही झालं तरी सुद्धा हा मान मला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागेल असं म्हणत आता इकडे लगेचच रागिणी बाहेर येते आणि हे बघ आकाश, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता इकडे भूमी येईल म्हणून, आणि गुरुजी यायला पण तसा अजून वेळ आहे, त्यामुळे आपण काय करूया माहितीये का, आपण करूया ना हा कार्यक्रम सुरू शिवामुठचा. यावरती आकाश म्हणतो, अगं आत्या असं काय करतेस, गुरुजींनी जर आपल्याला स्वतः सांगितलंय की ते इकडे येणार आहेत तर आपण त्यांची वाट बघत थांबायला नको का? आणि गुरुजी तर येतीलच, पण मला खात्री आहे भूमी पण येईल. आकाशचा विश्वास काही ढळत नसतो आणि रागिणीची चिडचिड काही थांबत नसते. बरं हे सगळं होत असताना फायनली गुरुजी येतात. गुरुजी आल्यावरती मग आता गुरुजींचं स्वागत केल्यावरती गुरुजींचं स्वागत केल्यावरती गुरुजी म्हणतात, या घरची करती सून कुठे आहे, भूमी कुठे आहे, तिच्या हातूनच शिवामूठ वाहण्याचा हा प्रोग्राम आहे ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी सांगते, गुरुजी म्हणजे काही गैरसमजच राहायला नको आहेत, तुम्ही या बरं इकडे, मी तुम्हाला सगळं सगळं सांगते. असं म्हणत रागिणी आता इकडे गुरुजींना बोलवते आणि गुरुजींना बोलवून ते सांगायला लागते, भूमीने डिवोर्स पेपर पाठवलेत, त्यामुळे भूमीला या सगळ्यामध्ये आता इकडे काही हे लग्न म्हणजे मान्य नाही आहे किंवा या घराची सून आहे हे सुद्धा मान्य नाही आहे. हे आता ज्या वेळेला रागिणी गुरुजींना सांगायला लागते त्यावेळेला आकाश आता म्हणायला लागतो, गुरुजी जरी भूमीला हे मान्य नसलं ना तरी तिने तो डिवोर्स दिलाय, मी या सगळ्यामध्ये हा डिवोर्स पेपर आता अजिबात मान्य केलेला नाहीये किंवा मी ह्या पेपरवरती सह्या केलेल्या नाहीयेत आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे हा हा जो काही आहे ना हे डिवोर्स पेपर हे मी अजिबात मान्य करत नाही किंवा मी सह्या केलेल्याच नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गुरुजी म्हणतात, बरोबर आहे, जे काही आकाश महाजन बोलतायत ना त्या सगळ्या गोष्टी आता एकदम बरोबर आहेत, तुम्ही कुणीही काहीही करू नका, काही झालं तरी सुद्धा भूमी येणार ह्याची मला सुद्धा खात्री आहे आणि भूमी आल्यावरती मग मात्र आता ही पूजा तिच्या हातून होणार हे सुद्धा शंभर टक्के. बरं गुरुजींचा इतका ओव्हर कॉन्फिडन्स पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी गडबडते, हे काय चाललंय? आणि त्यावरती गुरुजी म्हणतात, आपण थोडा वेळ वाट बघूया, तसंही आपल्याकडे थोडा वेळ आहे अजून. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे विचार करायला लागते रागिणी, हे गुरुजी सुद्धा या सगळ्यात सामील आहेत. आणि त्याच वेळेला मग आता भूमीची एंट्री होते. भूमीला पाहिल्यावरती गुरुजी म्हणतात, चला चला आले ना या घरची मोठी सून, आपण लगेचच आता इकडे पूजा सुरू करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे गुरुजी काही बोलणार तर ज्याने ज्या इकडे आता भूमी समोरच थांबते, भूमी समोर थांबते. इकडे आपल्याला शंकरशण अधिकारी यांच्या घराची घरचं दृश्य दाखवलं जातं. शंकरशण हा आपल्या घरामध्ये काहीतरी ब्रेड पुडिंग बनवत असतो आणि त्याच वेळेला ते आता सगळं जळतं, वास येतो म्हणून किचनमध्ये सुलोचना आणि बाबा येतात. ज्या वेळेला सुलोचना येते आणि हे काय चाललंय सगळं, यावरती बाबा म्हणतात, काय काही मदत हवे का, काय जाळलं जावई बापू तुम्ही? यावरती शंकरशण सांगायला लागतो, नाही बाबा मला काय सांगायचंय माहितीये का, अहो त्याला पुडिंग खायचं होतं ओजसला, ओजसला पुडिंग खायचं होतं आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे ओजसला पुडिंग खायची इच्छा होती आणि आपल्या घरात काही बनत नाही. यावरती सुलोचना म्हणते काय गरज आहे याची सगळ्याची, काही गरज नाहीये. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये तुम्ही हे करण्याची काय गरज होती, मला पण या गोष्टी जमत नाहीत म्हणून मी ह्या गोष्टी बनवायच्या भानगडीत पडत नाहीये. यावरती ओजस ओजससाठी मी हे सगळं करतोय असं तो म्हणायला लागतो. आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त ओजससाठी हे करणार आहे. म्हणजे एक बाप म्हणून मला काहीतरी करायची इच्छा आहे ना त्याच्यासाठी, तो माझ्याशी बोलत नाहीये, माझ्यावरती रागावलाय, त्याचा रुसवा घालवण्यासाठी मी काहीही करू शकतो, मी कोणत्याही थराला जाऊ शकतो असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती ती सांगते हो का, म्हणून तुम्ही दुसरी बायको आणून ठेवलीत का घरामध्ये, असं म्हणत सुलोचना काही टोमणा मारायला चुकत नसते. आणि या सगळ्यामध्ये ओजस आणि संकर्षण या दोघांच्या मध्ये जी कोणी दरी असते ती खरं तर सुलोचनाच असते. सुलोचना प्रत्येक वेळेला दोघांना वेगळं करण्याचा जो काही प्रयत्न करत असते तो आता इकडे त्याला दिसत असतो आणि त्याचमुळे त्याला सुलोचनाचा राग पण येत असतो. इकडे तोपर्यंत हे सगळे चर्चा चालू असते की भूमी येणार किंवा नाही येणार, गुरुजी म्हणतात थांबा ती येईल. आणि त्याच वेळेला इकडे आता भूमीची एंट्री होते. भूमीला पाहिल्यावरती आकाश म्हणतो मला माहिती होतं भूमी तू येणार म्हणजे येणारच, माझा विश्वास कधीच फोल ठरणार नाहीये, भूमी तू आलीस बरं वाटलं मला, असं म्हणत आकाश खूपच एक्सायटेड असतो. तो दारात येतो. दारात आल्यावर ती ताबडतोब आकाश आता इकडे क्षितिजाला जवळ घेतो. क्षितिजाला जवळ घेतल्यावर ती लगेचच आकाश आता सांगायला लागतो, ए पिल्लू कशी आहेस तू, ए पिल्लू कशी आहेस तू, असं म्हणत आपल्या मुलीला उराशी कवटाळतो. पिल्लू तू तरी आईला सांग ना. आता इकडे त्यावेळेला क्षितिजा रडत असते. क्षितिजा त्यावेळेला रडत असते, पण ज्या वेळेला तिला आता आकाश घेतो त्यावेळेला क्षितिजाचं रडणं बंद होतं आणि आकाश म्हणायला लागतो, सांग पिल्लू तुला सुद्धा बाबांची आठवण येत होती ना, तुला सुद्धा बाबांना भेटायचं होतं ना, तू सांग बरं आईला, आई का आपल्यासोबत असं वागती आहे, ती का आपल्या दोघांना दूर करते आहे, तू बोल ना आईला, काय तिची मजबुरी आहे ती मला सांगायला सांग ना, पिल्लू मला तुमच्या दोघींच्या सोबत राहायचं आहे, असं आता ती तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत या गोष्टी होत असतात आणि तोपर्यंत आकाश म्हणतो मला खात्री होती, मला खात्री होती काहीही झालं तरी सुद्धा या घरच्या रीती भाती परंपरा या तू अजिबात मोडू देणार नाहीयेस आणि म्हणून म्हणून मला माहिती होतं की तू येणारच. यावरती मग आता गुरुजी सांगतात चला या घरचीच मोठी सून जर का आलेली आहे ना तर ताबडतोब शिवमूठ वाहण्याचा कार्यक्रम करून घ्या. चल भूमी आज तुझ्या हातून शिवमूठ वाहण्याचा कार्यक्रम आहे. त्यावरती भूमी म्हणते एक मिनिट, मला असं वाटतंय तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी इथे महाजनांची सून म्हणून आलेलीच नाहीये, मी महाजनांची सून नाही तर शंकरशण अधिकारी यांची बायको म्हणून इकडे आलेली आहे आणि महाजनांची सून हे नातं मी कायमचं संपवण्यासाठी आले असं म्हटल्यावरती आता सगळ्यांना धक्का बसतो, गुरुजींना पण धक्का बसतो. भूमीला गुरुजी चांगलेच ओळखत असतात आणि भूमी असं का वागतीये किंवा असं का करतीये हे काही गुरुजींना कळत नसतं आणि म्हणून गुरुजी खूपच अस्वस्थ होत असतात. बरं, हे सगळं होत असताना गुरुजी म्हणतात, काय बोलताय तुम्ही? त्यावरती भूमी आता आपल्या वकिलांना समोर आणते. आपल्या वकिलांना समोर आणल्यावरती मग मात्र भूमी सांगायला लागते, हो मी डिवोर्स पेपर ऑलरेडी पाठवले होते, पण हे डिवोर्स पेपर साईन काही केले गेले नाहीत आणि म्हणूनच म्हणूनच मला इकडे यावं लागलं हे डिवोर्स पेपर साईन करून घेण्यासाठी. आता रागिणीच्या चेहऱ्यावरती एकदम आनंद येतो. चला, ही बाजी मारलेली आहे आपण. आता डिवोर्स पेपरवरती आकाश साईन करणार, सगळ्यांच्या समोर तमाशा होणार आणि आकाश भूमीचं नातं कायमचं संपणार असं म्हणत असतानाच या सगळ्यामध्ये आता इकडे रागिणी खुश असते आणि त्यानंतर ती म्हणते, काय चाललंय हे सगळं? आकाश बघतोयस ना बाबा, तुला किती सांगण्याचा मी प्रयत्न केला की तू हा या मुलीचा विचार काढून टाक, भूमीचा विचार काढून टाक, पण तू काही ऐकायला तयारच नाहीयेस. तू मला सारखं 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 भूमी कशी बरोबर काय बरोबर हे सांगण्याचा जो काही प्रयत्न करतोयस ना आकाश, मला तुझं वागणंच पटत नाहीये असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी भूमी तू किती हे वागलीस ना तरी मला ह्या गोष्टी सगळ्या कळतायत. म्हणजे तुला आजचाच दिवस मिळाला का हे डिवोर्स पेपर हे करायला? आणि आज शिवामूठ हे करण्यासाठी आलेस तर कर ना कबूल. तू तू का कबूल करत नाहीयेस की आजच्या दिवसाला तू शिवमूठ वाहण्यासाठी या घरामध्ये आलेली आहेस? या घरामधल्या रीतीभाती परंपरा तुझ्याशिवाय कोण पूर्ण करू शकतं हे मला माहिती आहे ना. तू का आजच्याच दिवसाला का आलीस? या आधी का नाही आलीस तू वकिलांना घेऊन? आजच्याच दिवस येऊन आता इकडे का साईन करतेस तू? मला माहिती आहे ना तू आज शिवमूठ वाहण्यासाठी आलेली आहेस आणि काहीतरी तुला कारण पाहिजे ना म्हणून तू ह्या वकिलांना घेऊन आलेस असं म्हणत आता इकडे आकाशने अचूक ओळखलेलं असतं की भूमी हे सगळं नाटक करते आणि हे नाटक भूमी आता फक्त आणि फक्त म्हणजे आपल्याला त्रास व्हावा किंवा आपल्याला सत्य समोर येऊ नये या कारणासाठी करत आहे. हे आकाशला कळाल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता इकडे लगेचच रागिणी म्हणते, आकाश काय बोलतोयस तू? तू करून टाक ना पेपरवरती सही. यावरती आकाश म्हणतो, तिला डिवोर्स पाहिजे, मी डिवोर्स देण्यासाठी अजूनही तयार नाहीये, त्यामुळे मी पेपरवरती सह्या करणार नाही. भूमी म्हणते, हे बघ आकाश, तू सह्या केल्या नाहीस तर मला विनाकारण कोर्टात जावं लागेल आणि ही कोर्ट कचेरी आणि हे रोजच्या तारखा हे मला न सहन होत नाहीये, त्यामुळे तू एक काम कर, तू पटकन सही करून टाक. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू बोलतेस एक, तुझे डोळे एक बोलतायत आणि तू या सगळ्यामध्ये जे काही बोलतेस ना ते तुझे डोळे बोलत नाहीयेत, तू चुकीचं बोलतेस आणि ते तुझे डोळे सांगतायत की तू खोटं बोलतेस म्हणून. रागिणी विचार करते, काय करू काय करू, आता जर का ह्या भूमीने शिवमूठ वाहिली तर या घरची सून म्हणून तिला किती काळजी आहे हे सगळं सिद्ध होईल, त्यामुळे नाही काहीही झालं तरीही ने शिवमूठ व्हायला नकोय, ही शिवमूठ वाहूच शकत नाहीये असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये विचार करते आणि ताबडतोब आतमध्ये जाऊन शंकरशणला फोन लावून तुमची बायको इकडे आलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. इकडे तोपर्यंत भूमी आकाशला समजवत असते. आकाश म्हणतो, भूमी तू कितीही समजवण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा मला माहिती आहे की तुला हा डिवोर्स नको आहे, कोणत्या तरी मजबुरी खातर तू हे करतेस. मला तुझ्यावरती शंभर टक्के विश्वास आहे. आत्तापर्यंत माझ्या उतरत्या काळामध्ये न बाहेरच्या माणसांनी ना घरातल्या माणसांनी कुणीही मला साथ दिली नाही, त्यावेळेला तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलीस. वेळेला माझं माझं सगळं त्रास स्वतःवरती घेतलास, वेळेला स्वतःचा जीव धोक्यात घातलास आणि हे मी विसरूच शकत नाहीये. ही व्यक्ती माझ्यासोबत असं कधी वागूच शकत नाही हा मला ठाम विश्वास आहे. भूमी बोल, तू का खोटं बोलतीयस? आकाशला भूमीवरती ठाम विश्वास असतो की भूमी आपल्यासोबत कधीच असं वागणार नाही किंवा आपल्याला कधीच सोडू देणार नाही आणि त्याच विश्वासाच्या खातर आता इकडे तो सगळं हे बोलत असतो. बरं, या सगळ्या गोष्टी चालू असताना भूमी आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत पौर्णिमाला हाताशी घेऊन आता इकडे ज्या वेळेला रागिणी येते, गुरुजी म्हणतात काय चाललंय, चला आपल्याला मुहूर्त सोडून चालणार नाहीये, मुहूर्त लवकरात लवकर गाठला पाहिजे. इकडे पौर्णिमा म्हणते, आई काय चाललंय या भूमी आणि आकाशचं नाटक, म्हणजे आपण किती दिवस यांना सहन करायचं आहे? रागिणी म्हणते थांब एक मिनिट, आणि ती शंकरशणला कॉल करते. शंकरशणला कॉल करून तुमची जी काही बायको आहे ना ती तिच्या पहिल्या नवऱ्याकडे आले, काय करताय काय तुम्ही, तुमच्या बायकोला ही अशी ढील का दिलेली आहे तुम्ही, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे शंकरशण म्हणतो तुम्ही कोण बोलताय, तुम्ही कोण बोलताय असं म्हटल्यावरती ती सांगते मी तुमची हितचिंतक. शंकरशण म्हणतो तुम्ही मला उगाचच हे करण्याचा प्रयत्न करू नका, ती वकिलांना घेऊन गेलेली आहे आणि वकील आता डिवोर्स करण्यासाठी हे सगळं करतायत, तुम्ही माझ्या मनामध्ये विष पेरण्याचं बिलकुल काम करू नका, ठेवा फोन असं म्हणत शंकरशण या सगळ्यामध्ये विचार करतो कोण असतील या बाई आणि माझ्या आणि भूमीमध्ये वितुष्ट आणून यांना काय मिळणार आहे असा आता तो विचार करायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा म्हणते काय झालं आई, शंकरशण येतोय का इकडे? यावरती ती सांगते नाही ना, तो तर महामूर्ख निघालाय, त्याला तर कळतच नाहीये की इकडे जर का आता भूमी आले तर तिला घ्यायला यावं. आणि शंकरशण विचार करतो नाही नाही या बाईंचा उद्देश तरी काय असेल, या बाई मला आता का हे करण्यासाठी इकडे आलेले आहेत असा आता तो विचार करायला लागतो. या बाई मला का भडकवतायत? तोपर्यंत पौर्णिमा म्हणते आई चला लवकर बाहेर, तिने जर का शिवमूठ वाहिली ना तर तुमचा अधिकार निघून जाईल. त्यानंतर भूमी सांगते मी या इथली शिवमूठ वाहू शकत नाहीये कारण मी स्वतःला महाजनांची सून मानतच नाहीये आणि त्यामुळे मी शिवमूठ वाहणार नाही असं म्हटल्यावर ती मग आता रागिणी म्हणते तू नाही ना वाहिलीस तरी मी आहे, महाजनांची खंबीर स्त्री आहे मी, महाजनांची खमकी स्त्री आहे आणि म्हणून म्हणून आता ही शिवमूठ मीच वाहणार, कुणीही वाहण्याची गरजच नाहीये असं म्हणत मग मात्र ती या सगळ्यामध्ये आता शिवमूठ व्हायला येते. पण त्याच वेळेला अनर्थ घडतो ते म्हणजे रागिणीचा पदर.
पदर जळायला लागतो. पदर जळल्यावरती इकडे आता भूमी येते आणि भूमी ज्या वेळेला पदर जळण्याचा थांबवते त्यावेळेला रागिणीच्या हातामध्ये असलेली आता इकडे जी काही हे असते शिवमूठ, त्यातले तांदूळ ते खाली पडतात. जानकीच्या हातात जानकीच्या हातामध्ये येऊन ते तांदूळ ताबडतोब आता इकडे लगेचच जातात ते म्हणजे शिवमुठेवरती. फायनली शिवमूठ आता इकडे गेलेली असते आणि शिवमूठ आता वाहिलेली असते भूमीच्याच हाताने. आणि त्यानंतर मग महाजनांच्या सुनेचा मान हा भूमीला मिळालेला असतो आणि भूमी या सगळ्यामध्ये आता तो मान बरोबर मिळवून घेते. रागिणी हरते. रागिणी विचार करते, काय चाललंय हे? काही झालं तरी ह्या भूमीला मी जिंकू देणार नाहीये. तरी सुद्धा भूमीचाच विजय होत असतो.